राधानगरी विद्यालयाने घडवले वारीचे दर्शन. पंढरीची वारी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर कर्नाटकामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होणारा सणच आहे. हा सण म्हणजे हरिनामाचा गजर आणि पंढरीच्या पांडुरंगावर केलेली भक्ती होय. आषाढी वारीची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरपूरच्या पांडुरंगाची. पांडुरंगाचे नाम घेत कित्येक वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने आपल्या पालख्या घेऊन निघत असतात. ही वारी करत असताना त्यांना उन्हाची किंवा पावसाची कोणतीच चिंता नसते. वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी समूहाने पायी चालत जातात. त्या समूहाला दिंडी असे म्हणतात. अशाच पंढरपूरच्या दिंडीचे दर्शन घडवले ते आपल्या राधानगरी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी. या दिंडीमध्ये विठ्ठलाची पालखी दिसते. हातामध्ये टाळ व गळ्यामध्ये वीणा तसेच भागवत पताका घेऊन आपल्याला विद्यार्थी दिसतात. तसेच फुगडी व डोक्यावर तुळशीही दिसतात. प्रामुख्याने या दिंडीमध्ये या विद्यालयामधील शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात भाग घेतलेला आपल्याला पाहावयास मिळतो. या विद्यालयाच्या सांस्कृतिक विभागाचे प्रमुख शशी बैलकर सर यांनी या दिंडीचे नियोजन केले, तर त्यांना मोलाची साथ लाभली ते या विद्यालयाच्या सर्व शिक्षकांची. राधानगरीहून न्यूजशाहीसाठी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.